खारगाव पोलीस स्टेशनला तक्रारदार मोहम्मद हनीफ हे बोट्याला राहतात आणि ते टोस्ट, खारी आणि जे बटर हे फेरीवर ते व्यवसाय करतात. तर त्यांना काही त्यांच्या मित्राला शनिवारी पैसे पाठवायचे होते. त्यांनी 15,000 रुपये पाठवले, परंतु मोबाईलमधले जे एक डिजिट आहे 4 ऐवजी 6 त्यांनी ते प्रेस केल्यामुळे ते जे पैसे यांचे 15,000 रुपये एका व्यक्तीला गेले होते. म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यांची ती व्यथा मांडली. 15,000 रुपये गेले, मी खूप गरीब आहे आणि 15,000 रुपये मिळवून देण्यासाठी साहेब आम्हाला मदत करा. तर त्याची ती दयनीय अवस्था पाहून आम्हाला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटली. आम्ही तातडीने आमचे सायबर सेलला सचिन धनाड जे हवालदार आहेत, काम करतात, त्यांच्या मदतीने आम्ही संबंधित मोबाईल नंबरवर आम्ही त्याचा मालकाचा नंबर आणि पत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. तो त्यांनी आम्हाला तात्काळ दिला आणि त्या पत्ता दिल्यानंतर तो पत्ता धर्माबाद, जिल्हा नांदेड येथून निघाला. आम्ही त्यानंतर धर्माबादचे जे पोलीस निरीक्षक आहेत बाळासाहेब रोकडे त्यांना आम्ही संपर्क साधला. त्यांनी तातडीने त्या जारीकोट जे गाव आहे, जारीकोट गावाला तिथे त्यांचे अंमलदार पाठवून त्यांना ह्या घटनेबद्दल माहिती दिली आणि त्यांनी तात्काळ त्यांना हे 15,000 रुपये परत करून देण्यासाठी सूचित केल्याने काही सेकंदात या आमच्या जो पीडित व्यक्ती पोलीस स्टेशनला हजर झाला होता हनीफ, मोहम्मद हनीफ म्हणून, त्यांना ते तात्काळ 15,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये प्राप्त झाले. त्यांनी पोलिसांविषयी अतिशय आनंद व्यक्त केला. तर या प्रसंगी आम्ही असं निवेदन करू इच्छितो, सर्व जनतेला असं आम्ही सांगू इच्छितो की मोबाईलचा वापर करताना ते डिजिट जे असतात त्यांचासुद्धा एक योग्य वापर करावा आणि या तसेच काही जे OTP मागितलं जातं, प्रायव्हेट काही फोन पण येतात कंपन्यांचे, ते OTPचे नंबर पण देण्यासाठी त्यांनी टाळावे, ते देऊ नये. अन्यथा आपल्या अकाउंटमधील आपला जो काही आर्थिक बॅलन्स आहे तो आपला गेल्याशिवाय राहणार नाही. नंतर तुम्हाला फक्त पश्चातापाची वेळ येईल, तर तशी वेळ येऊ नये म्हणून मोबाईलच्या बाबतीत आपण अधिकाधिक जागृत राहावे अशी या प्रसंगी आम्ही आपल्याला सगळ्यांना आवाहन करू इच्छितो.